श्री स्वामी समर्थ. शिवपुराणात सांगितलेले गुढीपाडव्याचे दहा उपाय. बारा राशीनुसार या राशींसाठी आर्थिक भरभराट. एक. शिवपुराणात सांगितल्यानुसार या पाच ठिकाणी दिवे लावा. गुढीपाडव्याच्या संध्याकाळी सूर्यास्तानंतर घराच्या स्वयंपाकघरात, मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला, पूजेच्या ठिकाणी, जवळच्या शिवमंदिरात आणि विहिरीवर दिवा लावावा. ही सर्व ठिकाणे वेगवेगळ्या देवांची निवासस्थानं मानले जातात. हे उपाय केल्याने तुम्हाला या सर्व देवांचा आशीर्वाद मिळेल आणि तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. दोन. तुळशीची पूजा करा. गुढीपाडव्याच्या संध्याकाळी तुळशीच्या रोपाची पूजा करावी. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा पूर्व किंवा उत्तर दिशेला लावावा. यानंतर तुळशी नामष्टक मंत्राचा उच्चार करताना तुळशीच्या रोपाला प्रदक्षिणा घाला. तीन. शिवपुराणानुसार गुढीपाडव्याला लक्ष्मीची पूजा करा. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून लक्ष्मीची पूजा करावी आणि शंकर पार्वतीला दूध मिश्रित जल अर्पण करा. हा देखील चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस आहे. असे केल्याने देवीचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो आणि पैशाशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागत नाही. चार. गरजूंना दान करा. गुढीपाडव्याला गरजूंना दान करा. हिंदू नववर्षाचा हा पहिला दिवस आहे. या दिवशी केलेल्या दानाचे वर्षभर फळ मिळते. दान धर्मात तुम्ही गरजूंना अन्न, धान्य, कपडे इत्यादी गोष्टी देऊ शकता. या दिवशी कोणी तुमच्या घरी येऊन काही अपेक्षा करत असेल तर त्याला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. पाच. चैत्र नवरात्रीत अखंड ज्योतीचे विशेष महत्त्व आहे. शिवपुराणानुसार आग्नेय कोण्यात म्हणजेच दक्षिण पूर्व अखंड दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने रोग दूर होतात असे वास्तुशास्त्राचे तज्ज्ञ सांगतात. यासोबतच शत्रूपासूनही सुटका मिळते. सहा. चैत्र नवरात्रीच्या काळात लक्ष्मीची पूजा केली जाते. चैत्र नवरात्रीच्या दिवशी घराच्या प्रवेशद्वारावर लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढावे. असे केल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकृष्ट होते आणि यासोबतच धनसंपत्तीतही वाढ होते. सात. चैत्र नवरात्रीत अनेक जण घटस्थापना करून शारदीय नवरात्रीप्रमाणे घटाचे पूजन करतात. परंतु तुमच्याकडे चैत्र नवरात्रीत घट पूजण्याची प्रथा नसली तरी नवरात्रीचे नऊ दिवस पाण्याने भरलेला कलश घट घराच्या ईशान्य कोनाड्यात ठेवावा. वास्तुशास्त्रानुसार ही दिशा पूजेसाठी शुभ असते. यामुळे घरात सुख समृद्धी नांदते. आठ. चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी भरलेला मंगल कलश नवमीच्या दिवशी फुलझाडांना पाणी घालून रिता करावा. तत्पुरती आम्रपल्लव घेऊन कलशातले पाणी घराच्या सर्व कानाकोपऱ्यात शिंपडावे. यामुळे घरातील वातावरण मंगलमय आणि पवित्र होते, तसेच नकारात्मक शक्ती निघून जाते. नऊ. नवरात्रीचा उपास किंवा दैनंदिन पूजा करणाऱ्यांनी चैत्र पंचमीला म्हणजेच नवरात्रीच्या पाचव्या दिवशी कुमारिकेला आणि अष्टमी नवमीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रिया तसेच ज्येष्ठ महिलेला बोलावून जेवू घालावे, यथाशक्ती दान करावे आणि त्यांचे आशीर्वाद घ्यावे. आपल्या घरात अतिथी रूपात आलेली लक्ष्मी मातेचे उष्ट सांडल्याने भरभराट होते. दहा. तसेच चैत्र नवरात्रीत हळद कुंकू समारंभ आयोजित करून सुवासिनीची ओटी भरावी आणि त्या ओटीत थोड्या अक्षदा प्रसाद म्हणून आपल्या तांदूळाच्या डब्यात टाकाव्यात. यामुळे अन्नपूर्णेचा आशीर्वाद लाभून घरात कोणत्याही गोष्टीची उणीव भासत नाही. तसेच बारा राशीनुसार तीन राशींसाठी यंदाचा गुढीपाडवा आर्थिकदृष्ट्या भरभराटीचा असणारा आहे. एक. मिथुन रास. मिथुन राशीसाठी यंदाचा गुढीपाडवा राजयोग असणारा आहे. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार. गुढीपाडवा आनंदाचा जाणार. नोकरी करणाऱ्यांना इन्क्रिमेंट मिळण्याची शक्यता आहे. दोन. सिंह राशी. सिंह राशीसाठी यंदाचा गुढीपाडवा फलदायक असणारा आहे. या राशीच्या लोकांवर साडेसातीचा प्रभाव नाही. संपत्तीत भरभराट होणार. हाती घेतलेले काम पूर्ण कराल. कामाच्या ठिकाणी यश आणि प्रसिद्धी मिळेल. लोकांकडून भरभरून प्रेम मिळेल. व्यवसायात नफा होणार. तिसरी रास आहे धनु. धनुराशीसाठी मराठी नवीन वर्ष उत्तम असणार आहे. नवीन वर्षात धनुराशीला सुख आणि समृद्धी आणि भरपूर धन मिळणार. व्यवहारात फायदा होणार. कामाच्या ठिकाणी प्रगती होणार. अपेक्षित फळ आणि प्रसिद्धी मिळेल. पगारात वाढ होणार. कुटुंबासोबत वेळ घालवाल. श्री स्वामी समर्थ.